मित्रांनो नमस्कार मित्रांनो, हे बघू शकता आपली तूर आहे मित्रांनो. हे व्हरायटी म्हणायला गेलं तर पांढरी व्हरायटी आहे, पांढरी व्हरायटी आहे. आणि इकडं पण आपण जे लावलं ते गावरान आहे मित्रांनो. हे दोन्ही वळ्या बघू शकता, ह्याची हाईट किती उंच आहे. दोन्हीचा एक बार शेंडा मारले मित्रांनो. हे बघू शकता, इथून शेंडा मारले आपण एक बार. पाऊस असल्यामुळे दुसरी बार मारला नाही मित्रांनो. आणि हे ह्याचं शेंडा मारलं नाही. हाईट बघा मित्रांनो, हे अक्षरशः दोसकीच्या वर गेली. हे कट्ट्याहून थांबलं तर दोसक्याच्या जवळपास आहे. ह्याचं बी आपण शेंडा मारले बघू शकता. इथून मारलं होतं मित्रांनो शेंडा. तीन आल्यात कुठं दोन आल्यात. हिचा चुकला होता मित्रांनो, हिला बसला नाही, हिला बी बसला नाही. हो का, हे बघू शकता शेंडा मारला होता. आणि कण बघा मित्रांनो, हिचे पागोरे काही लांब नाहीत, परंतु गुपच्यामध्ये आहेत मित्रांनो. हे झाड बघायला गेलं असं एक धरायला गेलं तर एवढे आहेत मित्रांनो. एका फांद्याला जास्ती शेंगा आहेत मित्रांनो, गुपच्यामध्ये आहेत. हे आपल्यापाशी जी पांढरे, हे बी पांढरेच व्हरायटी आहे मित्रांनो. हे गुपच्यामध्ये नाही का, हे पण गावरानच आहे. हिला असं कण आहे मित्रांनो. इकडे लागले कोणत्या फाट्याला आणि फुलच आहे. आणि हे बघू शकता फाट्या आड फाटा आले. हे बघू शकता दोन्हीचे. हे वाकून गेले मित्रांनो. हे आणि खडीच आहे प्लॉट. हे हे दोन्ही वळ्या गावरानचेच आहेत मित्रांनो. कण म्हणायला गेलं तर असं पकू लागले मित्रांनो. वरच चार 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 चार. हे बी पांढरीच व्हरायटी आहे. आता तुम्हाला गोदावरीचं दाखवतो मित्रांनो. हे असं कण आहे, असं वाटेल की एकच दाखवलेलं आपलं, असं काही नाही. हे गावरानचं प्लॉट आहे मित्रांनो. ह्याच्या बाजूलाच लगेच हेच आहे. आता आपण पलीकडे जाणार आहोत मित्रांनो. हे बघू शकता याचा शेंडा मारलेला. हाईट म्हणायला गेलं तर लई आहे मित्रांनो हाईट. आणि हे गोदावरीचं प्लॉट मित्रांनो, ह्याची हाईट कमी आहे. हे दुसरी ओळीमध्ये आलो मित्रांनो. हे बघू शकता वाकून गेले.
मित्रांनो, पाणी असेल तर, पाणी ज्या रानात साचत नसेल तर तिथं गोदावरी तूर चांगली येते मित्रांनो. जे रान पाणी धरते, पाणी साचते तिथं आमदा का पाऊस जास्त असतं. हे माळरान असल्यामुळे, हे उमाट रान असल्यामुळे, पाणी निघून गेल्यामुळे इथं कण लागले. आपलं खाली एक गोदावरीचाच प्लॉट होता, तिथं थोडी बदकल रान असल्यामुळे पाणी धरून ठेवत होतं थोडं रान. वापसा कंडिशन आलं म्हणून उंची जास्त वाढली नाही, परंतु इथं मात्र चांगलं आले मित्रांनो. कणावर बघू शकता वाकून गेले. आणि गावरान तुरीचं प्लॉट बी बघू शकता, उंचीला उंच, कणाला कमी आहे मित्रांनो. परंतु तिनं पाणी धरलं तर बी जास्त काय ना काय देऊन जाते. गोदावरीला थोडं झटका बसते मित्रांनो. कणाच्या बाबतीत हे आहे का ना मित्रांनो, हे बघू शकता, हे गोदावरीचं प्लॉट आहे मित्रांनो.